Massajog येथील सरपंच हत्येप्रकरणी रोज नवनवीन पुरावे जे आहेत ते समोर येत आहेत आणि या संपूर्ण घटनेच्या केंद्रबिंदू जो आहे तो या प्रकरणातील संशयित Valmik Karad हा या संपूर्ण घटनेच्या संपूर्ण जी काही ही जी काही घटना घडलेली आहे त्याचा केंद्रबिंदू आता हा ठरलेला आहे. परंतु या सर्व प्रकरणामध्ये नाशिक देखील एक चर्चेमध्ये आलेला आहे. Valmik Karad याचा संबंध जो आहे तो Dindori तल्या Gurumouli Annasaheb More यांच्याशी जोडला जातो आहे. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी गंभीर आरोप हे केलेले आहेत की Valmik Karad म्हणजे जो Massajog सरपंच घटनेच्या हल्ल्यातील तो जो आरोपी आहे म्हणजे संशयित आरोपी ज्याला म्हटलं जातं Valmik Karad याचा संबंध Dindori तल्या अण्णासाहेब मोरे यांच्याशी जोडला जातो आहे आणि त्यामुळे कुठेतरी Dindori तलं जे स Swami Samarth Gurupeeth जे आहे ते चर्चेमध्ये आलेलं आहे. डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे साधारणपणे सतरा अठरा डिसेंबरच्या दरम्यान Valmik Karad आणि या प्रकरणातील काही आरोपी जे आहेत ते या Dindori तल्या आश्रमामध्ये मुक्कामी होते असं म्हटलं जात आहे. त्यामुळे कुठेतरी Gurumouli Annasaheb More जे आहेत त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का या दृष्टिकोनातून आता सी आय डीनं जो आहे तो तपास सुरू केलेला आहे. खरं म्हणजे Gurumouli Annasaheb More यांचं संपूर्ण महाराष्ट्रभर प्रस्थ आहे. अनेक आमदार असतील, खासदार असतील, अनेक मंत्री असतील ते या स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी येत असतात. गुरुमाऊली म्हणून ते सर्वत्र लोकप्रिय आहेत आणि त्यांची त्यांना गुरुमाऊली या नावानं ओळखलं जातं. त्यांचं खरं नाव जे आहे ते अण्णासाहेब मोरे यांचं यांच्याकडे अनेक मंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातले दिग्गज हे नियमितपणे या गुरुपीठामध्ये दर्शनासाठी येत असतात. आणि आता हे गुरुपीठ जे आहे म्हणजे स्वामी समर्थ केंद्र जे आहे Dindori येथील, हे वेगवेगळ्या कारणानं नेहमीच चर्चेत असतं. जसं की आता सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी ज्या पद्धतीनं आरोप केले त्या आणि त्यानंतर तपासामध्ये देखील Valmik Karad या ठिकाणी येऊन गेल्याचे काही पुरावे देखील समोर आलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी आकाचा आका म्हणजे Valmik Karad याला वाचवण्यासाठी अण्णासाहेब मोरे यांच्याकडून काही प्रयत्न सुरू आहेत का असा देखील संशय हा तृप्ती देसाई यांच्याकडून उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे कृषी अधिकारी जे आहेत सारिका सोनवणे यांच्याकडे देखील काही वर्षांपूर्वी अण्णासाहेब मोरे यांच्यावर आरोप केले गेलेले होते. मोरे यांच्याकडून मानसिक आणि शारीरिक छळ हा केला जात असल्याचा आरोप देखील या सारिका सोनवणे म्हणून कृषी विभागाच्या ज्या अधिकारी आहेत त्यांनी केला होता. दोन हजार तेवीसमध्ये गुरुपीठाकडून म्हणजे विश्वस्त मंडळाकडून खंडी खंडणी मागितल्याप्रकरणी या सोनवणेंवर गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील झालेला दाखल करण्यात आलेला होता. आणि तृप्ती देसाई यांच्या म्हणण्यानुसार सारिका सोनवणे यांनी संभाजी ब्रिगेडकडे काही तक्रारी केल्या होत्या, ज्यामध्ये या Dindori स्वामी समर्थ केंद्राच्या विश्वस्तांकडून मोरे अण्णांकडून शारीरिक आणि मानसिक छळ केला जातो अशा प्रकारची तक्रार देखील करण्यात आलेली आहे. परंतु या कहाणीमध्ये थोडासा ट्विस्ट आता आलेला आहे की या सारिका सोनवणे ज्या आहेत, ज्या काही दिवसांपूर्वी गुरुमाऊलींवर आरोप करत होत्या, त्यांनी मात्र आता अचानकपणे रहस्यमयरित्या युटर्न घेतलेला आहे आणि आपण गुरुमाऊलींचे भक्त आहोत आणि त्यांच्यावर आपल्याला दबावापोटी आरोप करायला लावलेत अशा पद्धतीचा युटर्न त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे कुठेतरी संशय बळावला जातोय की खरंच सारिका सोनवणे यांच्यावर दबाव होता का, की दुसऱ्या काही दबावातून त्यांनी हे आरोप मागे घेतलेले आहेत का, असा देखील संशय आता व्यक्त केला जातोय. परंतु Swami Samarth Gurupeeth जे आहे ते केवळ ह्या एका प्रकरणामुळे चर्चेत नाही, तर काही वर्षांपूर्वी या पीठाच्या मार्फत म्हणजे या गुरुपीठामार्फत पन्नास कोटींचा अपार केल्याचा असा गुन्हा देखील म्हणजे अशी तक्रार देखील धुळे येथील जे सेवेकरी आहेत अमर पाटील यांनी केल्याची तक्रार देखील एस पींकडे करण्यात आली होती, म्हणजे पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आलेली होती. म्हणजेच केवळ याच प्रकरणामुळे गुरुपीठ चर्चेमध्ये नाही, तर काहीतरी आर्थिक अफरातफर देखील या गुरुपीठामध्ये होते अशा प्रकारची तक्रार खुद्द अण्णासाहेब मोरे यांच्याच भक्त परिवाराकडून म्हणजे अमर पाटील या भक्ताकडूनच करण्यात आली. परंतु या तक्रारीनंतर काही कालावधीनंतर या अमर पाटील नावाच्या भक्तानं देखील रहस्यमयरित्या युटर्न घेतला आणि आता या Valmik Karad प्रकरणानंतर जे काही सारिका सोनवणे म्हणून ज्या काही महिला या चर्चेमध्ये आलेल्या आहेत त्यांनी देखील आज हा युटर्न घेतलेला आहे आणि उलट त्यांनी तृप्ती देसाई आणि संभाजी ब्रिगेडवर गुन्हा दाखल करण्याचा इशारा देखील दिलेला आहे. म्हणजे कुठेतरी गुरुमाऊली पीठाची म्हणजे Swami Samarth Gurupeethाची प्रतिमा कुठेतरी या संपूर्ण प्रकरणामध्ये डागाळली जाते अशी असं एकंदरीतच चित्र निर्माण झालेलं आहे. परंतु गुरु गुरुपीठाकडून देखील आम्ही त्यांची देखील भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु हे सर्व आरोप हे चुकीचे आहेत आणि गुरु कुठेतरी अण्णासाहेब मोरे यांची जी काही लोकप्रियता आहे, महाराष्ट्रभर त्यांचं जे काही भक्तांचं जे काही जाळं पसरलेलं आहे, तर कुठेतरी त्यांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न जो आहे तो या लोकांकडून केला जातोय असं या अण्णासाहेब मोरे यांच्या गुरुपीठाकडून असा खुलासा या करण्यात आलेला आहे. परंतु एकूणच हे हे जर प्रकरण आपण बघितलं म्हणजे Valmik Karad चा या गुरुपीठाशी असलेला सं संबंध बघितला किंवा जोडला झाले गेलेलं जे काही कनेक्शन असेल, सारिका सोनवणे यांच्याकडून ज्या पद्धतीनं आधी अण्णासाहेब मोरेंवर करण्यात आलेले आरोप असतील आणि त्यानंतर हे आरोप मागे घेतले गेले असतील, त्यानंतर अमर पाटील या भक्ताकडून ज्या पद्धतीनं आरोप केले गेले, पन्नास कोटी रुपयांचा अपार केल्याची जी काही तक्रार होती ती मागे घेतली गेली, त्यामुळे कुठेतरी खरोखर गुरुपी गुरुपीठाचं काम अत्यंत पारदर्शीपणे आहे का किंवा यांचा या कुठेतरी या प्रकरणामध्ये संबंध खरोखरच नाही आहे का, अशा प्रकारचे देखील शंका उपस्थित केल्या गेलेल्या आहे किंवा कुठेतरी गुरुपीठाकडूनच यांच्यावर दबाव आणून हे आरोप मागे घेतले गेले आहेत का, असा देखील संशय जो आहे तो बळावला जातोय. मात्र या संपूर्ण प्रकरणात तृप्ती देसाई असतील किंवा संभाजी ब्रिगेड असतील यांची मात्र आता कोंडी झालेली दिसते. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, माय महानगर, नाशिक.